जर तुम्हाला समोसा कचोरी खायला आवडत असेल तर मग आजचा हा गव्हाच्या पिठाचा हटके पण खूपच चविष्ट आणि कुरकुरीत नाश्ता प्रकार एकदा बनवून खाल्लात ना तर समोसा कचोरी विसरून यालाच नेहमी नेहमी बनवाल हे नक्की. चला तर मग नाश्त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे उकडलेला बटाटा. इथं मी एका मोठ्या आकाराच्या बटाट्याला उकडून किसून घेतला आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला एक लहान कांदा व त्यासोबत एक लहान चमचा चाट मसाला, अर्धा लहान चमचा भाजलेली जिरेपूड, दोन चिमूट हळद, मग लहान पाव चमचा लाल तिखट, त्यानंतर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी चवीपुरतं मीठ घालून सर्वांना व्यवस्थित मिसळून बटाट्याचा मस्त असा मसाला बनवून घेऊ. तर इथं तुम्ही मसाल्यांचं प्रमाण बटाटा किती घेतलाय त्यानुसार कमी जास्त करू शकता. असं चांगलं मिसळून घेतल्यानंतर याची चव दुप्पट वाढवण्यासाठी आपण यात फोडणी घालूया. त्यासाठी एक चमचा तेल चांगलं गरम करून त्यात घालायचं आहे अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं, मग चिमूटभर हिंग, त्यानंतर चार ते पाच बारीक चिरलेला लसूण, मग बारीक चिरलेली एक हिरवी मिरची आणि एक मोठा चमचा मोठाड वाटलेले अख्खे धने. तर अशा ओबडधोबड वाटलेल्या अख्ख्या धन्यांचा स्वाद ना नाश्त्यात खूपच भारी येतो, म्हणून इथं धनेपूड न घालता असे मोठाड वाटलेले अख्खे धनेच वापरा. आता शेवटी यात सहा ते सात मोठाड चिरलेली कढीपत्त्याची पानं घालून सर्वांना मंद आचेवर चाळीस ते पन्नास सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे. तर अशी मस्त खमंग फोडणी तयार झाल्यानंतर लगेच याला आलू मसाल्यावर ओतून घ्यायचं आणि मग व्यवस्थित मसाल्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. तर यात ना मी थोड्या झणझणीत चवीसाठी लाल तिखट व हिरवी मिरची असं दोन्हीही घातलंय. मग तुम्हाला यात तिखटपणा कसा हवा आहे त्यानुसार म्हणजे तुमच्या आवडीनुसार यात मिरचीचं प्रमाण घ्या. हे पहा, आपला चटपटीत आलू मसाला तयार आहे. आणि इकडे नाश्त्यासाठी मिश्रण बनवूया. मग त्यासाठी एका भांड्यात घेऊ एक वाटी बेसन व यासोबत दोन मोठे चमचे बारीक किंवा जाड रवा, तसेच अर्धा लहान चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चिमूटभर हळद, त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ व एक चमचा ओवा टाकून चवीपुरतं मीठ आणि मग थोडं थोडं पाणी घालून ना जास्त पातळ ना जास्त घट्ट तर मध्यम घटसर मिश्रण बनवून घेऊया. तर इथं ना हे मिश्रण इतपत दाटसर असावं की चमच्याला त्याचा थर चिटकावा, व्हिडिओत पाहताय ना तसं. तर आता यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर आणि लांबट चिरलेली साधारण चार ते पाच पालकची पानं. जर तुमच्याकडे पालक असेल तर घाला, अन्यथा नाही घातलात तरी काही हरकत नाही. तर हे पहा, फायनली आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता याला सुद्धा थोड्या वेळ बाजूला ठेवू. आणि इकडे पहा, हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी उरलेल्या चपातीचं कणिक घेतलंय. हवं तर तुम्ही ताजं पीठ मळून इथं वापरू शकता. तर कणकेचा उंडा बनवल्यानंतर त्याला कोरडं पीठ लावून चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. फक्त इथं याला नेहमीच्या चपातीसारखं पातळ लाटू नका, तर हलकसं जाडसर लाटून घ्या.
हे पहा, अशी थोडी मध्यम जाडसर लाटी असावी. आता डब्याचं झाकण किंवा अशा वाटीच्या मदतीने याला कट करून पुऱ्या बनवून घ्यायचा आहे. आणि असं कट केल्यानंतर बाजूचं उरलेलं पीठ दुसऱ्या पिठात मिसळून ठेवू. आता काय करायचं, आपण बनवून ठेवलेला आलू मसाला एक ते दोन चमचे लाटीवर टाकून चमच्याने किंवा हाताने मसाला लाटीवर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. हा, इथं मात्र तुमच्या लाटीच्या आकारानुसार तुम्हाला आलू मसाला थोडाफार कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकेल. तर असं व्यवस्थित एक समान आलू मसाला पसरवल्यानंतर एक एक लाटी उचलून सावकाश मधोमध दुमडून हळूवार दाबून चिटकवून घ्यायचा आहे. व्हिडिओत पाहताय ना त्याप्रमाणे थोडंसं करंजीप्रमाणे बनतील. मग सारख्याच पद्धतीने एकदाच सर्व नाश्ता असा बनवून घ्यायचा आणि त्यानंतर एकेकाला उचलून बनवून ठेवलेल्या बेसनच्या मिश्रणात व्यवस्थित बुडवून मग तळून घ्यायचा आहे. तर याला तळण्यासाठी ना आधी तेल चांगलं गरम करायचं आणि मग गॅसची आच मंद करून पॅन किंवा कढईत बसतील तितके पण जास्त गर्दी न करता नाश्ता तेलात सोडून तळून घ्यायचा आहे. आणि हो, याला ना मंद आचेवरच चांगलं आलटून पलटून सावकाश फ्राय करायचं. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर हे वरून लवकर ब्राऊन तर होतील पण आतून कच्चेच राहतील, म्हणून थोडा वेळ देऊन चांगला वरून सोनेरी व कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे पहा, नाश्त्याला सुंदर रंग आलाय, म्हणजे हे मस्त फ्राय झालेत. आता याला काढून घेऊया आणि सर्व नाश्ता सारख्याच पद्धतीने तळून घ्या. तर हलक्या फुलक्या भुकेच्या वेळी काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल मग याला कोणत्याही चटणीसोबत किंवा काहीच नसेल तर असंच गरमागरम बनवून घरच्यांना खाऊ घातलात ना, सर्वांना इतकं आवडेल की सारखं सारखं यालाच बनवण्याचा आग्रह करतील.